गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मौजे हिंगणी तालुका करमाळा येथील भाविक सो कमल मोहन बाबर यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस 5 किलो 425 ग्रॅम वजनाच्या चांदीच्या वस्तू अर्पण केल्यात. त्याची किंमत रुपये 4,77,000 इतकी आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीने सो बाबर यांचा सत्कार मंदिर समितीचे सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर व व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते श्रींची प्रतिमा व उपरणं देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी देणगीदार यांचे कुटुंब, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर कुलकर्णी हे उपस्थित होते. सदरची देणगी कैलासवासी कानून मोहन बाबर यांच्या स्मरणार्थ मिळाली असून या चांदीचे वर्णन गरुड व हनुमंत पताका असं आहे. विविध सण उत्सव व यात्रा कालावधीत श्रींच्या मिरवणुकीवेळी या चांदीच्या पताकाचा वापर करण्यात येणार आहे. सो बाबर यांच्या मुलाचे नुकतेच अपघाती निधन झालं. आपल्या मुलाच्या संपत्तीतील काही हिस्सातून व मुलाची आठवण राहावी म्हणून पांडुरंग चरणी आईनं दान दिलंय. त्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या निस्सीम भक्त असून मागील अनेक वर्षापासून आषाढी व कार्तिकी वारी त्या करीत आहेत.